मित्रांनो, कॅनवा या वेबसाईटवर आता आपण visitingcard बनवूया. तुम्ही डिझायनिंगचं व्यवस्थितशीर शिक्षण घेतलेलं असेल तर त्या बाबतीत फ्लेक्सिबिलिटी तुम्हाला कॅनवापेक्षा भरपूर आहेच, त्या बाबतीत काही प्रश्न नाही. परंतु तुम्हाला वेळ कमी आहे आणि तुमचं स्वतःचं visitingcard पटकन बनवायचं असेल तर त्याच्यासाठी कॅनवासारख्या आताच्या ज्या ए आय सुविधा आहेत त्या खरोखरच आपणा सर्वांसाठी वरदान ठरलेल्या आहेत. तर चला सुरुवात करूया. यासाठी कॅनवा या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमच्या जीमेलच्या अकाउंटने लॉग इन व्हायचं आहे. मग तुम्हाला हा इंटरफेस समोर दिसेल. यामध्ये आपण सर्चमध्ये बिझनेस कार्ड असं टाकलं तर पूर्वी आपण या वेबसाईटचा वापर करून जे visitingcard तयार केलेले आहेत हे आपल्याला दिसत आहेत. तर या कार्यक्रमाचे प्रायोजक माननीय श्री एस जे शेख सर यांचं visitingcard आपण तयार करू. सरांचं प्रोफेशन हे एक्झिक्युटिव्ह आहे, त्यासाठी एक्झिक्युटिव्ह प्रोफेशनला साजेसं आपण डिझाईन घेतलं पाहिजे. तर आपण हे डिझाईन घेऊया. कस्टमाइज this template या बटनवर क्लिक करावं म्हणजे आपण हे कार्ड एडिट मोडला घेऊन जातो. जसं आपण पूर्वीच्या सेशनमध्ये पाहिलं तसं आपण सरांचं जे व्हिजिटिंग कार्डचं मॅटर आहे हे सुद्धा व्हॉइस टायपिंगने टाईप करून ठेवलेलं आहे. व्हॉइस टायपिंगचा आपला एक वेगळा लेसन आहेच. तर आपण एक लास्ट लाईन तुमच्यासमोर परत एकदा टाईप करून घेऊ. नियर पटवारी कॉलनी Amalner. इथं आपण गुगल ड्राईव्हला आलेलो आहेत. इंग्लिश इंडिया ही भाषा आपण सिलेक्ट करायची आहे आणि माईकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. नियर पटवारी कॉलनी Amalner हे आपण आता व्हॉइस टायपिंग केलेलं आहे. आता आपल्या गरजेप्रमाणे आपण हे मॅटर तिथे घेऊन जाऊ. यासाठी मी कंट्रोल सी ही कमांड वापरत आहे आणि या ठिकाणी हे टेक्स्ट सिलेक्ट करून आपण कंट्रोल व्ही ही कमांड वापरत आहेत. सरांच्या नंबरची प्रायव्हसी टिकवून ठेवण्यासाठी आपण हा नंबर कमी घेत आहोत. मोबाईल हे टेक्स्ट आपल्याला घेण्याची काहीही गरज नाही आहे. वेबसाईट आपण S N D T Amalner अशी टाकून घेऊ. ईमेल टाईप करताना तो सर्व स्मॉल असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित आहोत म्हणून आपण ॲक्च्युअल ॲड्रेस टाकलेला आहे. या टेक्स्टची पॉईंट साईज आपण कमी करू शकतो. व्हिजिटिंग कार्डवर सहापेक्षा कमी साईज घेऊ नये. कंपनी लोगो हे आपण काढून टाकू. आपल्याला या केसमध्ये कॉलेजचा लोगो टाकायला पाहिजे. आता मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी लोगो टाकायचा आहे. तर आपल्या कॉम्प्युटरमध्ये आपण एक तात्पुरता लोगो घेऊन ठेवलेला आहे. तर डाव्या बाजूला इथे जी बटन्स दिसत आहेत यामधून अपलोड अपलोड फाईल्स या क्रमाने आपण आता माऊस क्लिक केलं. डेस्कटॉपला व्ही सी या फोल्डरमध्ये आपण एस एन डी टीचा लोगो घेतलेला आहे. जसा हा लोगो आपल्या ऑनलाईन लायब्ररीमध्ये आला, याच्यावर आपण क्लिक केलं तर तो आता कार्डमध्ये आलेला दिसतो. याचा निम्मा भाग मला नको आहे म्हणून आता आपण याला डबल क्लिक केलं आणि या ठिकाणी क्रॉप हे ऑप्शन आपल्याला आलेलं दिसेल. बाहेर एकदा क्लिक केलं, कॉर्नरच्या नोडला आपण ड्रॅग केलं. आता मित्रांनो, मला मागची साईड सध्या कार्डची नको आहे, त्याच्यासाठी मागची साईड कार्डची सिलेक्ट करून आपण डिलीट बटनवर प्रेस केलं. यामध्ये एक गोष्ट तुम्हाला अशी लक्षात येईल की नवलभाऊ प्रतिष्ठान संचलित हा जो ॲड्रेस आहे हा मागच्या बाजूला दबलेला आहे. तर याला राईट क्लिक करायचं आहे, लेअर या ऑप्शनवर जायचं आहे आणि ब्रिंग टू फ्रंट या कमांडवर क्लिक करायचं आहे. म्हणजे हा पत्ता आपला पुढच्या साईडला आलेला आहे. आता हे कार्ड आपल्याला पी एन जी म्हणून सेव्ह करायचं आहे. शेअर या बटनवर क्लिक करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे ऑनलाईन कोणाला शेअर करायचं असेल आणि त्याच्यात त्यांना एडिट करायला परवानगी द्यायची असेल तर मग कॉपी लिंक या बटनवर क्लिक करायचं आहे आणि ती लिंक तुम्ही संबंधित व्यक्तीला पाठवायची आहे. हे कार्ड तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड या बटनवर क्लिक करा. ही त्याची डिफॉल्ट साईज आहे. तुम्हाला साईज बदलायची असेल तर प्रो व्हर्जन घ्यावं लागेल, परंतु आपल्याला ही सफिशियंट आहे मित्रांनो. आणि डाउनलोड या बटनवर क्लिक करायचं. तर काही सेकंदातच आपल्याला ही इमेज डाउनलोड झालेली मिळेल. मित्रांनो, कॅनवा वापरण्याचा फायदा हा आहे की रंगसंगती, कार्डचं डिझाईन या गोष्टी आपल्याला रेडी मिळतात आणि टेक्स्ट एडिट करण्याची फॅसिलिटी मिळते. म्हणून घाईमध्ये एखादं प्रेझेंटेबल वर्क करायचं असेल तर त्याच्यासाठी कॅनवासारख्या ए I sites आत्ताच्या पिढीला वरदानच ठरलेले आहेत.